राष्ट्रीय आपत्ती निवारण निधीनुसार महसूल आणि वन विभागाने राज्यातील अवकाळी आणि गारपिटीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना जिरायती पिकांसाठी प्रति हेक्टर 13,600 रुपये आणि शेतकऱ्यांना 13,600 रुपये प्रति हेक्टर मदत देण्याच्या सूचना जारी केल्या आहेत. या नियमामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. ऑक्टोबर ते नोव्हेंबर या काळात अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे शेती आणि फळझाडांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. नोव्हेंबरमध्ये झालेल्या नुकसानीचा आढावा घेतल्यानंतर राज्य सरकारने मदत देण्याचा निर्णय घेतलेला आहे. शासन निर्णयाची अंमलबजावणी करत नसल्याबद्दल शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केला. अनेक भागातील शेतकरी रस्त्यावरही उतरले. हे लक्षात घेऊन राज्य सरकारने आता बाधित शेतकऱ्यांना 3 हेक्टरच्या आत आपत्ती निवारण निधीच्या निकषाच्या पलीकडे मदत देण्याचे निर्देश दिले आहेत. तर नोव्हेंबर 2023 मधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधी अवेळी पाऊस व गारपिटी व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकाच्या नुकसानीकरिता संबंध बाधित शेतकऱ्यांना राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत करण्याकरिता अनुपान स्वरूपात प्रदान करण्यास शासनाने मान्यता दिली आहे. राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधील विहित निकषाव्यतिरिक्त अथवा दरापेक्षा अधिक दराने देण्यात येणाऱ्या मदतीची रक्कम वरील <clears throat> विवरणपत्रात दर्शविण्यात आलेल्या राज्य शासनाच्या निधीतून त्या लेखा शीर्षकाखाली खर्च करण्यात यावी. मदतीची रक्कम प्रदान करण्यासाठी वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयामध्ये विहित केलेल्या इतर अटी व शर्ती लागू राहतील. तसेच शेती पिकाचे नुकसानीकरिता संपूर्ण हंगामामध्ये एकाच वेळी अनुदान अनुदेय आहे. SDRF नियमानुसार पूर्वी प्रदान केलेल्या मदतीची मर्यादा 2 हेक्टर होती. महाविकास आघाडी सरकारच्या काळात ही रक्कम वाढवून 3 हेक्टरची कमाल मर्यादा करण्यात आली आहे. याच नियमानुसार राज्यात सत्तेवर आलेले महायुतीचे सरकार जिरायती शेतीसाठी हेक्टरी 8,500 रुपयाऐवजी 13,500 रुपये, बागायती पिकासाठी 17,000 रुपयाऐवजी 27,000 रुपये आणि बहुवार्षिक पिकासाठी 22,500 ऐवजी 36,000 रुपये प्रति हेक्टर अनुदान देण्यात येणार आहे.
तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.